जाएगी बिणजारण लटके खाएगी रे, बिणजारण लटका खाएगी रे, बिणजा।
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
शरण्या भूषण ओझर्डे या पाचवी इयत्तेत शिकणाऱ्या मुलीने पुणे फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये भारत मेरा रंग रंगीला या कार्यक्रमातील मेरा असी कली का लेहंगा या गीतावर घुमर हे राजस्थानी नृत्य सादर केले. पुणे फेस्टिवल व नृत्य कला मंदिर यांच्या सहकार्याने भारत मेरा रंग रंगीला या कार्यक्रमाचे गणेशोत्सवानिमित्त पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अभिनेता मयुरेश पेम, अभिनेत्री अश्विनी मुकादम, नृत्यांगना रुचिता जामदार आणि नृत्यदिग्दर्शक जीवेंद्र गुजराती यांचाही मोठा सहभाग होता.
कृपेने पाहतो आम्ही हा महाराष्ट्र. शिवरायांच्या आशीर्वादाने राहतो आम्ही आनंद.
याप्रसंगी अभिनेत्री पूजा पवार साळुंखे आणि लायन डॉक्टर दीपक शहा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी पुणे फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, मुख्य समन्वयक ॲडव्होकेट अभय छाजेड, मोहन टिल्लू, अतुल गोंजारी, श्रीकांत कांबळे आणि सचिन साळुंखे उपस्थित होते. शरण्या ही सिटी प्राईड स्कूल निगडी येथे इयत्ता पाचवी इयत्तेत शिकते. शरण्या हिनं आत्तापर्यंत अखिल भारतीय सांस्कृतिक संघ व युनेस्को यांच्यातर्फे आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत भरतनाट्यम स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवला आहे. शरण्या ही आता सध्या प्रसिद्ध नृत्यांगना व कोरिओग्राफर तेजश्री अडिगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यातील निगडी येथील नृत्यकला मंदिर येथे भरतनाट्यम अभ्यासक्रमाचे शिक्षण घेत आहे.
मी दीपाली भूषण ओझर्डे, आय टीची लेक्चरर म्हणून जॉब करते आणि तिने कोणत्याही क्षेत्रात करिअर करावं, पण तिने तिची ही डान्सची हॉबी जपावी अगदी शेवटपर्यंत, अशी माझी इच्छा आहे. आणि त्या इच्छेला तेजश्री अडिगे मॅडम नेहमीच सपोर्ट करतात आणि अगदी कधीही आम्ही अगदी कुठलंही कारण सांगितलं तरी त्या इतक्या सपोर्टफुली त्यांना या क्षेत्रात किंवा या क्षेत्राबद्दल सगळं सांगत असतात. त्यांचे खूप धन्यवाद, कारण एवढ्या लहानपणी त्यांना बालगंधर्वसारखं स्टेज त्यांनी दिलं, याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच कार्यक्रम होत राहावे ज्याच्यामुळे हे जे सगळे पारंपरिक नृत्य आहेत हे प्रत्येक विद्यार्थ्यांना, प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत पोचावे आणि त्याबद्दल हे जो ऑर्गनाईज केला याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.
मुलीला पुढे तुम्हाला काय व्हावं असं वाटतं?
तिने काहीही व्हावं, पण एक कला म्हणजे एक कला म्हणून नक्कीच तिने ही जपावी असं मला नक्कीच वाटतं, अगदी शेवटपर्यंत. आणि यात अनेक संधी शिकव आत्तापर्यंत तिला नॅशनल लेवलचा अडिगे मॅडमनीच ज मेमध्ये अरेंज केलं होतं, तो पुरस्कार मिळालेला आहे.
तिला आतापर्यंत काय काय भेटलेलं आहे?
आणि असेच क्लासतर्फे अनेक परफॉर्मन्स आणि स्पर्धांमध्ये मॅडम त्यांना परफॉर्म करायला सांगतात, तिथेही तिला पारितोषिक मिळालेले आहेत.
नमस्कार, मी भूषण ओझर्डे. माझी M P S C U P S सीची अकॅडमी आहे निगडी इथं. बावीस वर्षापासून ही अकॅडमी आहे. आज माझी मुलगी शरण्यानी इथं राजस्थानी लोकनृत्य ह्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये एक परफॉर्मन्स दिलेला आहे आणि अडिगे मॅडमनी आम्हाला या इथं संधी उपलब्ध करून दिली. त्यांनी पुणे फेस्टिवलमध्ये एवढ्या छोटीशा असतानाही तिला ही संधी उपलब्ध करून दिली आणि त्यामुळे अतिशय छान आणि सर्वांचाही खूप छान प्रोग्राम आज झालेला आहे.
वो मेरा अस्सी कली का लहंगा देखो घूम रहा रे, मेरा जीरा देखो झूम रहा रे, बिणजारण लटके खाएगी रे। वो मेरा अस्सी कली का लहंगा देखो घूम रहा रे, मेरा जीरा देखो झूम रहा रे, बिणजारण लटके खाएगी रे। हो जिया मेरा धड़के निजरा लगा जाएगी, बिणजारण लटके खाएगी रे। हो मेरा सी कली का लहंगा देखो घूम रहा रे, मेरा जीरा देखो झूम रहा रे, बिणजारण लटके खाएगी रे। हो घेरदार नाचूं घूमेरदार नाचूं, मैं झूम झूम नाचूं, मैं जोरदार नाचूं। हो जिया मेरा धड़के निजरा लगा जाएगी, बिणजारण लटके खाएगी रे।
हो मेरी नथनी चम चम करे, हो मेरा जोबन हाले डोले है। हो मेरी नथनी चम चम करे है, हो मेरा जोबन हाले डोले। हो लगी प्रेम की लपट बुझाई दे, सांवरिया बाता कर ले रे। मेरा असी कली का लहंगा देखो घूमर यार, मेरा जीरा देखो झूमर यार, बड़जारन लटके खाएगी रे। हो घेरदार नाचूं घूमेरदार नाचूं, मैं झूम झूम नाचूं, मैं जोरदार नाचूं। हो मेरी झांझर शोर मचाए, तन थिर के तुझे बुलाए है। हो मेरी झांझर शोर मचाए है, तन थिर के तुझे बुलाए रे। मेरे होठों की प्यास बुझाई दे, सांवरिया बातां कर ले रे। मेरा असी कली का लेंगा देखो घूमर यार, मेरा जीरा देखो झूमर यार, बड़जारण लटके खाएगी रे। हो घेरदार नाचूं घुमेरदार नाचूं, मैं झूम झूम नाचूं, मैं जोरदार नाचूं।
अरे तेरे लटके।
हो मेरा असी कली का लेंगा देखो घूमर यार, मेरा जीरा देखो झूमर यार, बणजारण लटके खाएगी रे। हो जिया मेरा धड़के निजरा लग जाएगी, बणजारण लटके खाएगी रे। बिण जोरण लटका खाएगी रे, बिण जरण लटके खाएगी रे। रे बिण जरण लटके बिण जारण लटके खाएगी रे। रे बिण जरण लटके बिण जारण लटके खाएगी रे। बिण जरण लटके खाएगी रे।
हाय रे लुट जावा।
माझं नाव शरण्या ओझर्डे. मी तेजश्री अडिगेंकडे शिकते नृत्यकला मंदिर अकॅडमीमध्ये आणि मी डान्स तीन वर्षाची असल्यापासून डान्स करते. मला डान्सची खूप आवड आहे आणि म्हणजे आत्ताचा जो प्रोग्राम होता बालगंधर्वला पुणे फेस्टिवल, या प्रोग्रामसाठी आम्ही दररोज एक महिना कंटिन्युअस चार तास प्रॅक्टिस करायचो दररोज. आणि त्यामुळे म्हणजे इतका मोठ्या स्टेजवरती मॅमने मला डान्स करायची संधी दिली, याबद्दल मॅमला खूप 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 धन्यवाद. धन्यवाद.
पुढं काय वाटतं तुला, काय व्हायचं?
मला मी काहीही झाले पुढे तरी मी म्हणजे डान्स हा जो प्रकार आहे तो कंटिन्यू करणार, कारण की डान्स हा माझा जीव आहे.
तुझे पप्पा मम्मी कसं सपोर्ट करतात तुला?
माझे आई बाबा मला खूप सपोर्ट करतात. मी जिथेही जाईल ते मला छान सपोर्ट करतात आणि म्हणजे मी काहीही करायचं म्हटलं पुढे तरी ते मला सपोर्ट करतील, ही नक्कीच मी सांगू शकते.
हे मागचे अवॉर्ड्स वगैरे सांग भरतनाट्यम.
मला आत्तापर्यंत खूप सारे अवॉर्ड्स मिळालेत आणि म्हणजे तेही मॅम थ्रूच मिळालेत आणि त्या अवॉर्ड्सही त्याचे जे पारितोषिक मिळालेत मला त्याचे म्हणजे जे हे असतात ते मॅ मॅममुळेच मिळालेत मला सगळे अवॉर्ड्स.
सुरू करू.
Okay, thank you.
आज आज सगळ्यात महत्त्वाचा एक छोटासा गट माझ्याबरोबर होता ज्यांनी आज घुमर सादर केलं आणि त्याच्यात आमची लीड डान्सर आहे शरण्या. आम्ही या मुलींनी आपल्या भारत भरातील होणाऱ्या स्पर्धेमध्ये आधीच क्रमांक प्राप्त केला होता, म्हणून मी त्यांना इथे हा नृत्य करण्यासाठी बोलवलं. आणि माझ्या जे जेवढ्या छोट्या मुली आहेत ना, माझ्या सगळ्यात आनंद मला मिळतो. मी कितीतरी मोठ्या मोठ्या कलाकारांना आणि सिने कलाकारांना नृत्य दिग्दर्शन केलं, पण सगळ्यात आनंद मला या माझ्या छोट्या मुलींना नृत्य दिग्दर्शन करायला आणि त्यांना स्टेजवर आणायला मिळतो. त्यामुळे मला असं वाटतं की हीच पुढची पिढी आहे. आताच तुम्ही मयुरेशबद्दल ऐकलं की मयुरेश असाच छोटा पाच चौथी पाचवीतला मुलगा होऊन आज तो एवढा मोठा कलाकार झाला. आमच्याकडे अजून गिरिजा प्रभूसारखी विद्यार्थिनी आहे जी पुढे गेलेली आहे. का नाही तर सोनाली कुलकर्णीनी सुद्धा पुणे फेस्टिवलच्या व्यासपीठावर आमच्याबरोबर दोन हजार दोनमध्ये पहिलं प प पादक्रमण केलं होतं. तर असे अनेक छोटे छोटे कलाकार आज खूप मोठे होत आहेत आणि मला असं वाटतं की हे हा पण भविष्यातल्या कोणीतरी सोनाली, मयुरेश आहेत आणि मला खूप आनंद आहे. धन्यवाद.